श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला आहे, घरामध्ये अशा प्रकारे नागनरसोबा जो लावला आहे तो कधी काढायचा आहे. लावल्यानंतर नागपंचमीच्या दिवशी आपण याला लावतो. नागपंचमीच्या दिवशी याची पंचोपचार पूजा करतो. बरेच जण मातीचा नागोबाही घरामध्ये पुजतात. तर हे जे चित्र आहे हे आपल्याला आजपासून म्हणजे नागपंचमीपासून पोळ्यापर्यंत ठेवतात. तर पोळ्याच्या दिवशी घरातील जेंट्स व्यक्ती उठण्याच्या आधी ह्या चित्राला काढून ठेवायचं असतं, पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून, कारण ह्या चित्राला घरातील जेंट्स व्यक्तीने पाहू नये त्यासाठी. तर ही आप आणि त्याच तसंच ब त्याच्याचबरोबर आपल्याला जिवत्या माताची दर शुक्रवारी पूजा करायची आहे, आपल्या मुलांना उदंड आयुष्य लाभो यासाठी. तसेच उद्या शुक्रवार आहे, घरात अखंड लक्ष्मी राहण्यासाठी, घरामध्ये पैसा टिकण्यासाठी कसा कलशपूजन करायचे आहे किंवा कशी पूजा करायची आहे ते लवकरच आपला स्वामी सेवक शीतल या यूट्यूब चॅनलला आपण टाकणार आहोत माहिती. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा व लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.